वादळी पावसाने शेतीचे अतोनात नुकसान, उभी शेती झाली आडवी,बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घास हिरवला, खासदार सुनील तटकरे यांनी दिले भरपाईचे आदेश. वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसाने रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जगणे अक्षरशः उद्ध्वस्त केले आहे. 6 महिन्यांपासून चाललेल्या अखंड पावसाने आणि 4 वेळा आलेल्या महापुराने आधीच थकलेल्या बळीराजाला आता या नव्या पावसाच्या फटक्याने गुडघे टेकायला भाग पाडले आहे. उभ्या पिकांना झोडपून काढणाऱ्या पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे. रायगडसह माणगाव, रोहा, महाड आणि आसपासच्या भागात भात, भाजीपाला, फळबागा, कडधान्य सगळंच पाण्याखाली गेलं आहे. शेतात उभ्या भाताच्या रोपांना पुन्हा कोंब आले आहेत. जमिनीत पाणी साचून सर्वत्र चिखलच चिखल झाले आहे. पिके कुजून गेली आहेत, तर जनावरांसाठीचा चारा, पेंढाही भिजून निकामी झाला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतीच्या जागा पाण्याने वाहून गेल्या असून जमिनीसुद्धा नापीक झाली आहे. इतकं काही भोगूनही आम्ही पुन्हा शेती केली, पण आता काहीच शिल्लक नाही, असे अश्रू ढाळत सांगणाऱ्या माणगाव तालुक्यातील एका शेतकऱ्याचे शब्द कानात रेंगाळतात. शेतकरी हवालदिल आहेत. एकीकडे पिकाचं नुकसान तर दुसरीकडे कर्जाचे हप्ते, घरच्यांची जबाबदारी, जनावरांना चारा नाही, या सगळ्यात त्यांचा विश्वास ढळतोय. या भीषण परिस्थितीची दखल घेत खासदार सुनील तटकरे यांनी कृषिमंत्री दत्ता भरणे यांच्यासोबत बैठक घेतली. या बैठकीत रायगड जिल्ह्यातील नुकसानीचा आढावा घेऊन तातडीने पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी गावोगावी जाऊन नुकसानग्रस्त शेतांची पाहणी सुरू केली आहे. खासदार तटकरे म्हणाले, शेतकऱ्यांचा प्रश्न हा फक्त शेतीचा नाही, तो जगण्याचा आहे. कोणत्याही प्रकारचा विलंब न करता प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी. मात्र शेतकऱ्यांच्या मनात मात्र एक भीती घर करून बसली आहे की याआधीही पंचनामे झाले, पण पैशांचा थेंबही हातात आला नाही, असे ते सांगतात. त्यामुळे यावेळी खरोखरच मदत मिळेल की नाही याबद्दल शंका व्यक्त होत आहे. आज बळीराजा फक्त आकाशाकडे पाहतोय, मदतीच्या, दिलासाच्या आणि न्यायाच्या प्रतीक्षेत. सरकारने जर तातडीने हात दिला नाही तर शेतकऱ्यांच्या स्वप्नांसोबतच त्यांच्या जगण्याचाही दिवा विझण्याची भीती व्यक्त केली जात आहे. रायगडचा शेतकरी आता फक्त एवढंच मागतोय, पीक गेलं पण माणूस तरी वाचू द्या. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.